नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन प्लॉटवर आपण आलेलो आहोत. जो प्लॉट आपण मागच्या वेळेस 15 दिवसापूर्वी आपण हा प्लॉटचा व्हिडिओ काढला होता. तर तालुका परभणी, पिंपळा गाव आहे आणि काजळे सरांच्या आपण या प्लॉटवर आलेलो आहोत. हे एक सर्वसाधारण शेतकरी आहेत. हे आपल्या यूट्यूबला जवळपास 2 वर्षापासून टचमध्ये आहेत आणि यांनी आपल्याला फक्त यूट्यूबला फॉलो केलेलं आहे. पण यावर्षी त्यांनी ठरवलं की बाबा आपल्याला सरांना प्रत्यक्ष आणायचं आणि या ठिकाणी मार्गदर्शन करायचं. तर आपण त्या प्लॉटवर डेव्हलप करण्यासाठी त्यांना काही ट्रीटमेंट दिलेली आहे. तर काय काय ट्रीटमेंट दिली आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. तर मला सांगा सर, तुमचा परिचय द्या पहिले, की तुमचं नाव काय आहे?
माझं नाव शिवाजी सोनाजी काजळे.
बरं, आता तुम्ही या पूर्ण प्लॉटवर कसं नियोजन केलेलं आहे, म्हणजे सुरुवातीपासून सांगा की तुम्ही याला खत किती टाकलं?
खत 2 वेळेस खत टाकला.
बरं, त्यामध्ये काय काय वापरलं?
त्याच्यामध्ये DAP होता 10-26-26 आणि हे होता पोटॅश.
बरं, पहिल्या बेसाडोसमध्ये काय काय वापरलं तुम्ही?
सुरुवातीला हे सुपर फॉस्फेट आणि ते लिंबोळी पेंट आणखीन एक
युरिया.
हो 5 10.
ओके, 5-10 किलो युरिया.
हो
ओके, तर मग सांगा आता फवारणी व्यवस्थापनामध्ये तुम्ही काय काय केलं? फवारणी तुम्ही म्हटले बा फवारणी करायची गरज आहे का? मी म्हटलं तुम्हाला फवारणी करा, तर तुम्ही फवारणी तुम्हाला दिली, तर सांगा काय काय आपण फवारणीमध्ये काय काय वापरलं?
हो. फवारणीमध्ये
धन,
निमधन आणि सायकोटिन हा इंजेक्शन आणि दुसरे आगरी 82 ती
इंजेक्शन, ॲग्री 82, हां बस, आणि एक कॉम्बी, राईट.
कॉम्बी एक.
म्हणजे पहिल्या फवारणीमध्ये ॲग्री 82 10 ml आपण एक इंजेक्शन वापरलं, ज्यामध्ये सायटोकायनिन, ऑक्झिन, ॲमिनो ॲसिड आहे.
हां.
त्यानंतर कॉम्बी जे की मॅक्रोन्यूट्रन आहे आणि ॲग्री 82 जे स्टिकर ॲक्टिवेटर स्प्रेडर मिक्सर आहे, यांच्या आपण जवळपास 2 फवारण्या झाल्यात, बरोबर आहे. आता आणखी एक फवारणी करायची, म्हणजे 70व्या दिवशी सुरुवात केली आपण, 70 ते 80, 80 ते 90, 90 ते 110, बरोबर आहे. म्हणजे एका महिन्यामध्ये आपल्याला 3 फवारण्या करायच्या. ह्या फवारण्या का करायच्या याचं कारण बघा, या ठिकाणी फुटव्या संख्या बघा, जे सायटोकायनिन हे फुटवे वाढवण्यासाठी खूप मोस्ट असते. आता तुम्ही कुठल्याही जर या प्लॉटमध्ये कुठेही जर तुम्ही जर फिरलात तर एका बुंद्याला किमान 4 पेक्षा एकही फुटवा कमी नाही. तुम्ही कुठेही फिरा, म्हणजे ह्या जवळपास 2 एकरचा प्लॉट आहे. याचं कारण काय की व्यवस्थित नियोजन, पहिल्या 60 दिवसामधलं NPKचं नियोजन, त्यानंतर 3 फवारण्याचं नियोजन, आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही याला जे जीवाणू कल्चर वापरलं त्यामुळे काय फरक पडला, जे की सॉईल इनहॅन्सर नावानं आहे, त्याचा काय फरक पडला, तुम्हाला काय वाटलं?
त्याच्यामुळं जमीन एक भुसभुशीत झाली आणि नरमपणा आला तिला.
बिलकुल. आणि झाडामध्ये काय वाटलं तुम्हाला क्वालिटीमध्ये?
क्वालिटीमध्ये फरक पडला. वाढ हे ते पूर्ण हे झाली.
बरं, पानामध्ये काय वाटलं? पान.
कलर हिरवा झाला आणि वाढ झाली.
बरं, आता बघा, जेव्हा एखादा प्लॉट खूप मोठा असतो तिथं तुम्हाला सड लागण्याची खूप दाट शक्यता असते. या टायमाला हुमणी किंवा मग आपली कंद सड म्हणा हे लागत असते. पण तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही आता फिरता, तुम्हाला कुठे दिसतो का कंदसड?
नाही,
म्हणजे कुठली कंदसड नाही, कुठला करपा नाही, कुठल्या पानावर डाग, कुठल्या पानावर डाग नाही.
नाही. नाही.
90% शेतकरी परेशान आहे सध्या करपा, लाल डाग यासाठी परेशान आहे. आता बघा, जर मी तुम्हाला एक नेहमी म्हणतो की जर तुमचं अन्नद्रव्य जर स्ट्रॉंग असेल, खाद्य चांगलं असेल तर रोगच येत नाही. हा नंतरचा कार्यक्रम आहे, रोग आल्यावर फवारणी करणे. रोग येऊ नये म्हणून तुम्ही ट्रीटमेंट करा, रोग येऊ नये म्हणून तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन करा, तरच तुम्हाला हा रिझल्ट चांगला मिळणार आहे. आपण रोग आल्यावर जातो दुकानदाराकडे, मग दुकानदार काहीतरी देतो, काहीतरी वेगळंच होऊन जाते, झाड आपलं तेवढं क्वालिटी नसते, आपण काहीतरी टाकतो, म्हणजे कार्यक्रम इचकून जाते. त्यामुळे रोगच येऊ देऊ नका. आणि रोग न येऊ देण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, जमिनीचं आरोग्य दुरुस्त करावं लागणार आहे. आणि जमिनीच्या आरोग्यामध्ये जीवाणू सारखा रोल दुसरा कोणताच नाही. 90% रोल हा जीवाणूचा आहे, 70% पाण्याचा रोल आहे, 8% खत आणि आपल्या औषधीचा रोल आहे आणि 22% निसर्गावर अवलंबून आहे. असा हा पूर्ण सेटअप असतो. यानुसार चालले तर 100% फायदा होतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना कमीत कमी खर्चामध्ये जमिनीचं आरोग्य दुरुस्त करून शेतीला वाचवता येईल, माणसाला वाचवता येईल, शेतकऱ्याला वाचवता येईल. So thank you, wish you wealth.